तर आज जुगनूच्या घरी आले आहेत पाहुणे आणि पाहुणे आले तर जुगनू एक कॅमेरा काढलाच पाहिजे, कारण कसं आहे, कॅमेरा काढला ना लोकांना कॅमेऱ्याची सवय नसते आपल्या घरच्या पाहुण्यांना, ते लोक लवकर निघायला बघतात. मग ते एक टेक्निक आहे माझी की मी लोकांसमोर कॅमेरा ऑन करतो म्हणजे लोक कॅमेऱ्याच्या मागे पळायसाठी घराच्या बाहेर निघतातच. तर इथे पाहुणे आल्यामुळे सर्वांसाठी चहा पाणी जरा करावं लागलं. सरबत केलं होतं मी सर्वांसाठी छान, कारण आता आईलाच भेटायला येतात सर्वजण, आईच्या पायाला लागलं असल्यामुळे. तर हे आणखी नवीन पाहुणे, म्हणजे नवीन नाही, सगळे जुनेच आहेत, आपलेच घरचेच आहेत, पण आता आईला लागलं असल्यामुळे एक एक जण एक एक जण येतच आहे बघायला. त्यात आपली ही आजी, म्हणजे माझ्या आजीची मावशी आहे ही, माझी परदादी म्हणू शकतो आपण. तर खूप भारी आहे ती, एकदम कॉमेडी. तर तिच्यासोबत गप्पा वगैरे झाल्या आणि माझं सॉन्गची शूटिंग जी आहे ती चालू होती यार, थोडी चालू असतेच, रोज जावं लागत होतं त्यामुळे. आणि इकडे पाहुणे येत राहतात, पाहुण्यांचं झालं सगळं झाल्यावर मी रोज जात होतो शूटिंगला, सॉरी शूटिंग नाही, गाणं रेकॉर्ड करायला. शूटिंग नंतर होती, त्याचं पण काही व्हिडिओज वगैरे काढणार आहे मी, ते तुम्हाला दाखवेलच. सो इथे कोरस वगैरे सुरू होता, छान मजा चालू होती, काका खूप एन्जॉय करत होते कोरस देताना आणि थोडीफार मैफिल तर बसतेच. सो दुसऱ्या दिवशी सकाळी सकाळी छान आपल्याकडे आली होती श्री संत गजानन महाराजांची पालखी आणि खूपच सुंदर माहोल असते यार अकोल्यात पालखी आल्यावर. हा व्लॉग थोडा आपला लेट होत आहे कारण एडिटिंग करणं नाही झालं. कसा वाटला व्लॉग नक्की कमेंट्समध्ये सांगा. Bye guys, Jugnu.
Jugnu.